शैक्षणिक संकुलाचा तीन दिवसाचा शिक्षण उत्सव संपन्न होतो आहे. पहिल्या दिवशी माझे वडील कैलासवासी शामराव यशवंतराव माने यांचा सातवा पुण्यस्मरणाच्या निमित्ताने अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण हरिभक्त परायण वाबळे महाराजांच्या हस्ते संपन्न झालं. काल आई या विषयावर मी असा घडलो डॉक्टर लहाने साहेबांचं व्याख्यान संपन्न झालं. आज सकाळी साडेआठ वाजल्यापासून नागाबुवा वाचनालय हेळंब आणि लातूर जिल्हा ग्रंथालय संघ यांच्या संयुक्त विद्यमाने चाळीसावं जिल्हा वार्षिक अधिवेशन नंदादीप या शाळेमध्ये संपन्न झालं. अतिशय उत्कृष्ट ग्रंथदिंडी साडेआठ वाजता निघाली आणि दहा वाजता इथं पोहोचले. जवळजवळ बाराशे विद्यार्थी आपल्या वेगवेगळ्या कलाविष्कारासह अतिशय उत्स्फूर्तपणानं या ग्रंथदिंडीमध्ये आदिवासी गीत, कोळी गीत, लेझिम पथक, जहान पथक अतिशय मनो मनोरंजक अशा पद्धतीचे प्रेझेंटेशन साने गुरुजी संकुलातील तेरा ते चौदा शाळेने प्रत्येक शाळेने वेगळं असं प्रेझेंटेशन केलं आणि अतिशय उत्कृष्ट ग्रंथदिंडी संपन्न झाली. अकरा वाजता या वार्षिक अधिवेशनाचं उद्घाटन आमच्या जिल्हा ग्रंथालयावर प्रेम करणारे औसा तालुक्याचे अतिशय उत्कृष्टपणानं जे ला ला औसा विधान मतदारसंघामध्ये काम करतात ते लाडके आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब यांच्या हस्ते या ग्रंथालय वार्षिक ग्रंथालयाचं उद्घाटन झालं. आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून राज्यस्तरावरचे, जिल्हास्तरावरचे, तालुका स्तरावरचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते आणि म्हणून एक या निमित्ताने ग्रंथालयावर चांगलं विचारमंथन चालू झालं. आता तिसरं आणि चौथं सत्र आहे. माननीय एकोणीसशे पन्नासचा अधिनियम याच्यावर माननीय सासणे साहेब इथले उपायुक्त, धर्मादायुक्त हे मार्गदर्शन करता करणार आहेत आणि जिल्हा ग्रंथालयाच्या समस्या, प्रश्न, अडचणी जिल्हा ग्रंथालय अधिकारी काटकर मॅडम संपन्न करणार आहेत. अशा पद्धतीने एक दिवसभर भरगच्च कार्यक्रम, दुपारी एक ते दोन भोजनाचा अतिशय उत्कृष्ट आस्वाद लातूर जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी, ग्रंथ पदाधिकाऱ्यांनी घेतला. आणि आपण खरं तर मी सगळ्या मीडियाचं ऋण व्यक्त करतो. पहिल्या दिवशी बातम्यापासून, पत्रकार परिषदेपासून आजपर्यंत आपण मला साथ देतात, या ग्रंथालयाला साथ देतात. आपल्या माध्यमातून समाजासमोर या ग्रंथालयाच्या प्रश्नाच्या वेदना, प्रश्न मांड मांडले जातील. आताच आपण भाषणात आपण ऐकलो आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांनी कर्मचाऱ्याच्या प्रश्नाच्या संबंधामध्ये स्वतः हा प्रश्न माझ्या मी स्वतःवर घेतो, मी पुढाकार घेतो आणि हा प्रश्न मी सोडवल्याशिवाय राहणार नाही अशा शब्दात शब्द दिलेला आहे. त्या निमित्ताने चाळीस टक्के वेस वार्षिक वाढ ग्रंथालयाला मिळाली. नवीन चार हजार ग्रंथालयांना नवीन मान्यता देण्याचं शासनाने मागच्या बैठकीत आदरणीय कापसे सर, मेखले साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण डिक्लेअर केलेलं आहे. अशा दर्जा बदलचा विषय आहे. हे सगळे विषय मार्गी लागलेले आहेत. फक्त कर्मचाऱ्यांचा प्रश्न होता, तो सुद्धा या अधिवेशनाच्या निमित्ताने माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील साहेबांना भेटतील आमदार साहेब आणि त्यांनी सांगितलं, शब्द दिलेला आहे की मी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवणार. आणि अशा प्रकारचं एक चांगलं एक वा एक दिवसाचं हे जिल्हा ग्रंथालयाचं अधिवेशन या ठिकाणी आमच्या साने गुरुजी संकुलातील या आमच्या नंदादीप शाळेमध्ये संपन्न होत आहे. मी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष ग्रंथालय संघाचे आदरणीय कापसे सर, राज्याचे कार्याध्यक्ष आमचे राम मेखले सर, आमचे ही वाचनालयाची सगळी टीम गुणवंतराव सावंत आणि आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय मनापासनं हे सगळे गेल्या आठ दिवसापासून मेहनत घेत आहेत. एक चांगली स्मरणिका या ठिकाणी ग्रंथालयाची संपन्न झालेली आहे. अशा प्रकारचं एक उत्कृष्ट वातावरण, प्रत्येक कर्मचारी आलेला पदाधिकारी आनंद व्यक्त करतो आहे, समाधान व्यक्त करतो आहे. आणि म्हणून शेवटी सोबत काय आहे तर चांगला विचार, चांगला विषय, चांगला विषय घेऊन समाजात जाणं, समाजाला मदत करणं, समाजामध्ये बदल घडवणं हे सगळं ग्रंथालयाचं काम आहे. ते काम या माध्यमातून आम्ही पूर्ण करतो आहोत. आणि म्हणून पुन्हा सगळ्या जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या माझ्या ग्रंथालय पदाधिकाऱ्याचं, कर्मचाऱ्याचं मनापासून मी स्वागत करतो, ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. या ठिकाणी माझी सगळी टीम अहोरात्रपणे गेल्या आठ दिवसापासून मेहनत करते आहे, त्यांचंही कौतुक करतो, अभिनंदन करतो. साने गुरुजी संकुलातील माझे सगळे मुख्याध्यापक, प्राचार्य रात्री एक वाजेपर्यंत त्यांनी सगळी व्यवस्था, खरं तर आमचे प्राचार्य क्लास वन क्लास टू आहेत, पण स्वतः खुर्च्या टाकणं, स्वतः बैठकीची व्यवस्था करणं, ही सगळी कामं माझे सगळे साने गुरुजी संकुलातील माझी टीम करते, याचा मला सार्थ अभिमान आहे. या निमित्ताने एक उत्कृष्ट अशा प्रकारचं अधिवेशन या ठिकाणी संपन्न झालं. या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि इथं थांबतो.